राधाच कायम धडपड असते, काय लागले दोरा ओढायला. आणि रायबा शेठला व्यायाम, फेरं आणि बिंजोडचं मैदान कुठं पडेल ते आसपास परत मैदान रायबा शेठची चालू करणार आहे. आता फेरं पण देणार आहे, कारण की विक्रम पेलवान घेऊन यायला लागले ते घोडं ते सगळं, मग घोडा पण आहे त्याच्याबरोबर. मग रायबा शेठला फेरं द्यायचं आहेत. त्यामुळं रायबाचं काय आपण लयच मनावर घेतलं, त्यामुळे काही विषयच नाही. आता आजच चालवायचं होतं, कारण आज बाह्या शेठची तब्येत बरोबर नाही म्हणून म्हटलं राहू दे आज. आता उद्या मैदान, उद्या बाबऱ्या जाणार आपला निवरीत, कारण की पायरा तिकडचा त्या साईडचाच झाला आहे, निवरी साईडचा. म्हणजे इथनं बाबऱ्या नाही पण तिथनं तो नंदी घ्यायचा आपण आणि मग तिथनं तसंच निवरीत जायचं. तर बाबऱ्या शेठ जाणार उद्या. आणि बाजी शेठ मंचीला, तर बाजी शेठ हे जाणार 12 तारखेला, म्हणजे आज तारीख आहे 10, उद्या 11, 12, परवा दिवशी बाजी, भारत, सुलतान आणि बाजीबर पायरा एक चाललाय बघा, बाजीबर एक पायरा चाललाय बघायचा, तो झाला तर ठीक, नाहीतर बाबऱ्या अशी गाडी पळवायची आहे. कारण बाजीचं इथं आल्यापासून पहिलंच मैदान आहे बाजी शेठचं. इकडं भारत शेठ बघा कसं बसले निवांत. आता बऱ्यापैकी आला आहे हाताखाली, आता एवढा अंगावर वगैरे येत नाही. आणि वैरण पण अशी लिमिटमध्येच खातो, लय वैरण खात नाही. त्यांची वैरण बघा सगळ्यांनी चाटून पुसून खाल्ली गबास. आणि आपला सुलतान आणि भारत पाळणार आहे. खरं त्यांचं अजून त्या सुलतानचे जे मालक आहेत त्यांचं अजून तळ्यात माळ्यात आहे. ते एकदा होय मग ते निवडीत पळ्या, एकदा मग ते नेल्यात पळ्या, म्हणजे त्यांचं अजून काही फिक्स झालेलं नाही नक्की कुठं पळायचं. त्यामुळं काय ह्या व्हिडिओत आता सांगता येत नाही. आता सकाळी म्हणत होती ते ह्याच्यात पळ्या, निवडीत पळ्या, तो आता म्हणायला लागले नेल्यात पळ्या. नेल्यात पण मैदान चांगलं आहे, रितसर मैदान घेतलं आहे आणि बक्षीस पण चांगले आहेत. 3 नंबरला सीमित गाडी उतरणार असून पण बक्षीस आहे, असं बक्षीस ठेवलं त्यांनी. मग बघा काय नियोजन होतं. तर उद्या हे 100% मैदानात असणार आहे निवडीत. इकडं काय साहेबांचं बास. आणि हे कात्रत नाही काय नाही, हे जवळजवळ मी सांगतो तुम्हाला, म्हणजे आपल्या सांगायची गरज नाही, फॅमिली माहिती आहे. 7-8 मैदान झाली, 7-8 मैदानात तो चांगलाच पळाला आहे. पहिल्यांदाच त्यांनी तसं तिथं केलं, ते पण आमच्या चुकीमुळे याला फेर वगैरे दिलं नाही, त्याला नुसता जरा व्यायामच दिला. म्हणून आता लय मानावं घेतलं साहेबांचं. आता बस, आता वय पण झाले, त्या मापाचा झाला आहे आता. पाट्याला वगैरे हाणायचा, कारण पाट्याला हाणत नव्हतं कारण की जरा वय कमी होतं म्हणून. आणि ह्या शेटचं बघा आता उद्या काय करते ती. ह्या शेट दात लावल्यापासून पहिलंच मैदान. ओ शेट नेल्यात नेल्याला तर काय तेव्हा मैदान झालंच नाही, तेव्हा फुल राठात होता, काय उकरत होता, उड्या मारत होता. चला तुझं काय, इथं सगळी चादर वडते इकडं.
आणि इकडे लक्ष्मी, या लक्ष्मी आणि टिक्या बघा. हे का, टिक्या केवढा झाला, एवढा एवढा होता, एकदम छोटा, एवढंच असलं एवढंच. तेव्हा कोणी तर आणून सोडलेलं इथं. मग आम्ही जाळी तर एक 4-5 दिवस ठेवलं. मग आता रुंगाळले, आता अशी मोकळीच असते, त्यांची जागा इथं आहे. आणि आता ब्रह्मास्त्र बसले, ब्रह्मास्त्राला काढायचं मैदानात कवा नक्या याच्या केल्यानंतर. आता ती नक्कीवाली उद्या येतो म्हणली ती. बघा, ही बघू शकता, पाकच नक्कीची वाट लागल्या. हो का हे गप गप गप, आयुष्यपूत. हो का हे काय झाले रे? अरा रा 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 रा, पाकच उदास मारलंच की मला, शिंग लागलं राव. अरा रा रा, तरी बेस लक्ष गेलं. पत्र्या पण पडल्या त्या साहेबांच्या पुढं, एकाच पायाला तेवढ्या हो काही, बाकी सगळ्या पत्र्या पडल्यात. नाही नाही नाही, तरी म्हटलं साहेब जरा चाचपाटल्यागत का चालते ते. बरं झालं आता बसल्यावर काय तुम्हाला लाईव्हमध्येच दाखवलं. आता आणि फोन लावतो ते असं पत्रेवाल्याला, उद्या काय पण करून बोलवून घेतो. हे ब्रह्मास्त्र, ब्रह्माला आपली एक नंबर जागा गावलीत. बरं चला, अजून आता आंघोळ करायची मस्तपैकी. सकाळी केल्याच, आता नाही आंघोळ करायची, कारण की कुट्टा करताना सगळे हे होते, कुस उडते आईची. अमोल दादांचा फोन आला, अमोल दादांचा काय म्हणते बघ्या. हॅलो, हा बोल की रे. झालंय, आवरायला लागलोय, आवरायला लागलोय. अरे बाय, भैया तब्येत बिघडली. त्याच्या साऱ्या सोडायला चालले ते. कोण गौतम? हॅलो, होय होय. काय? हा हा हा, बैलांचं साहित्य. हा भैया शेठ, चला कराडला. भैया शेठ कसं बसले बघा. <laughs> काही भैया भैया, काल रात्री जागरण झालंय, त्यामुळे साहेबांची तब्येत बिघडली, उलटी झाली ना. तर पेलवान कधी येणार आहे?
काय जमलं आता आज येणार म्हटले. फोन लावला नाही अजून.
कारण पेलवान गोंड्या भाऊ याच इथं राहायला इथं. आणि ही असं घातली म्हणजे कारण की बाबा ही वैरण आम्ही काल, आम्ही म्हणजे आम्ही नाही आणली, 2-3 मदतीला लावलेलीत, त्यांनी ही डम्पिंग भरून आणले. आता ही वैरण सगळी काढून आम्हाला रचली पाहिजे, कारण नाहीतरी वैरण खूप वाटणार. आत्ताच पाणी धरले, ह्या वैरण मात्र विलं काहीतरी केलं पाहिजे.
होय.
जागा दाखल्यामुळे पाण्याने ते झालं.
तेच की इथं हे केली पाहिजे, रचली पाहिजे वैरण कुठं तर.
हो.
तरी वैरण अशी आणल्या. आणि कालच्या व्हिडिओत सांगितलेच तुम्हाला, हे आपले इकडच्या दोन सऱ्या ठेवायचे त्या खास रायबासाठी. आज चालू करणार होतो साहेबांच्या, तर शेटची तब्येत बिघडल्या त्यामुळं आज कॅन्सल. आणि ते गोंड्या भाऊ म्हणजे
होय, आज.
विक्रम पहलवान जे येणार आहेत त्यांच्याकडे हे पण आहे, घोडा पण आहे, घोडा घेऊन येणार आहेत येताना.
उद्यापासून चालू.
उद्यापासून चालू रायबा शेट. आणि रायबा शेटवर आम्ही सुट्टी नाही, एवढं आता मनावर धरलं त्याचं की विषय झाडण मैदानात आता असा काढणार की बाबांनो पूर्ण तयारी करूनच मैदानात रायबाला काढणार.
हम्म. होय. ते पानं खाल्ली ते काय ह्याची बदमाशी रोप किडे खाल्ली ते का?
हो, ती पाणीच असते, त्या पाणीच कधी पाय पडलाय का?
मग लागलाय की.
लागलेला का?
लय बेकार.
आयुष्यपत ते इंजेक्शन बरं मानाची बारी त्याच्या वरची कळ असते
लय घाण इंजेक्शन काय येतं.
मला. आणि ते हे असते रे जरा विष असते, त्यामुळं का नाही लय बेकार.
हम्म. पाक पानं खाल्ली ती.
हे बाद माझी जाऊ पाक मोकळंच केलं बदमाचं पण. तिथं जाताना शिस्तीत बरं का, खाली पायात लक्ष ठेवायचं.
तिकडे नाही गेले.
तर
लिंबू झाडाला होतं ते काय झालं?
चिक्याला चावाय बघ, पळत आली ते. ऐ ऐ ऐ ऐ ऐ हाय काय आम्ही इथं?
ठीक आहे. थांबला.
चिक्या फुकर बघ चिक्या. हा हाय आम्ही, जा चिक्या. हा हा चिक्या, हा भुक्के कशीला का दोन तीन आहे ती पळत येते त्या अंगावर.
चलो.
इकडे गेला इकडे काय. तर ह्यो रायबाचा विषय आहे. आणि हो काय तर एक जो काय म्हणते रे, एका बायला जो असतो ते ना
हा हा शिव असं.
आवऱ्या आवऱ्या. तर कमेंटमध्ये आपल्याला, कमेंटमध्ये म्हणजे कोणाकडे जर असला जुना पाना द्यायचा तर नक्की सांगा, इंस्टाला पण मेसेज करा, कारण नाहीतर आम्ही करणारच आहे तयार, तर त्याला जरा वेळ लागेल.
तुम्ही करून तयारच काय.
तयारच करू आता, सुतार ते हुडकलं पाहिजे
हो. काय आपल्याला काय.
आपल्याला, स्वतः नाही करायला येणार.
येईल पण त्याला ते मशीन मिशन ते होलं पाडाय म्हणा.
मग ते ह्याच्याकडे घेऊया की महादेवगंड.
हा देवालाच बोलावं लागेल.
हां मग ते बघा महादेवगंड नाही नाही जुळलं एखाद्या जास्ती रे जुनी पाणी
बघू काय तर करू करायचं म्हणजे आपल्याला काय सगळं.
दिलं दिलं तर आपलं एक नंबर होईल. कारण की विषय काय आहे
नाही तर ती लांबडी आहे का
काय
पट्ट पट्ट करायला हवं. ती जो हे नाही तुळी तिथं मोठी ती कापायची अशी या मापाची, त्याला दोन फुलं पाडायची मोठी, त्यात कळक घालायची ती दोन.
हाय की हां बर. ती तुळी आहे त्याला काय तुला लय झाड आहे रे ते, झाड आहे लय.
हा कळक घालून हा मग जाडच लागतं तर का, हलका असून काय करायचं.
हां दोन
आणि त्याला कळक लावून पुढं जो ह्यात एखादा जो मोडलेला आहे का ते जरा घोळून बिळून एखाद्या मापाच करायचं, नाहीतर मग
हां बघा नाही एखाद्याचा कोणाचं जुनं पान असलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे देणार असला तर, नाहीतर आम्ही तयार करणारच आहे. तयार करत तर 2-3 दिवस जातील, कारण की आपल्या रायबा शेटला त्याचा व्यायाम इथं पाठीमागं आणि बारकं हे आणलं काय एक रोटर मारी की आणि ते आणायला लागणार बारकं कोळू, बारकं बैलांचं असते ते कोळवाला पाट्याला मारायचं का हे करायचं,
रोटर मारायला लागणार. रोटर ते पाट्ट करायचं आहे का नांगरी?
कुठला व्यायाम भारी पडेल?
दोन्ही पण चांगलं.
पाट्याला उभा राहिलं एक नंबर होईल व्यायाम त्याचा.
पाट्ट पण चांगलाच आहे. नांगरी त्याला एकट्याला नाही वाटत.
ते एका बैलाचं काम होतं माहिती आहे का, म्हणजे आता जो आपण दोघं असतोच कधी कधी, म्हणजे कोण एखाद्या वेळेस पोरं येते ती नाही येते ती, मग एक एक दोघं असले म्हणजे एका बैलाला जुळतंय रे.
हा तेच की. हा तेच की, कळालं की.
एकाच बैल झोपायचा रायबा बाबऱ्या,
त्याला काय केलं पाहिजे माहिती आहे का? ह्याचं पण एका बैलाच केलं पाहिजे, पाट्याचं पण, आणि असं नांगरी पिंगरीचं एक एका बैलाच केलं पाहिजे.
मग तेच म्हणतोय मी. हा तेच म्हणतोय मी.
तर आता पाट्याच करू.
आत्ता पहिल्यांदा पाट्याचं करू एका बैलाचं फक्त नांगरीच ना.
पाट्याचा कसा प्लॅन होतोय बघूया चालवून जरा.
हा
चालली व्यवस्थित सगळं झालं.
चांगलं 2 राऊंडात तर रायबा शेट बसला पाहिजे खाली. हा
माझी मेहनतच झाली पाहिजे.
मग ते करूया पर्याय. तर कमेंटमध्ये नक्की म्हणजे नक्की आपल्याला सांगा कोणाला द्यायचा असला तर. एका बैलाचं शिवाळ बरोबर आहे का,
शिवाय
काय म्हणते ते, काय त्याचं नाव आहे काय कळेना. ते आपण कधी कधी सिटीत बघतो माहिती आहे, कोल्हापुरात मी बघितलं दवाखान्यात गेलो तेव्हा.
हा आम्ही आपण बघितले वाटगावात आहे वाटलं.
आता आहे तर शेड मग तिथं रायबा कुठं दिसत नाही. <laughs> असे आपल्या रायबानं सगळ्या महाराष्ट्रात ओळख केली आणि झालं काल परवाचं मैदान जरा आल्याला ट्रेसमध्येच होतो भैया शेड, मी लय ट्रेसमध्ये होतो, टेन्शनमध्ये होतो.
होय.
साहेबांनी असं करायला खरं केलं ते बरं झालं म्हणतोय आम्ही. साहेबांना आम्हाला कळालं आता रायबाचा प्रत्येक आता काल बसणं म्हणते लाड बंद लाड बंद लाड होणारच थोडा फार, फक्त व्यायामच्या बाबतीत लाड बंद
होय. हा
आता म्हणजे बास. मग काय
पाटेगावात आहे बघा, बघून येऊया जाऊन एका बैलात.
आहे काय ते हुडकायला 2 <laughs> दिवस जाईल.
हो. काय तेच माहित आहे मला.
कुठं वाटते माहिती आहे का? माहिती आहे तर हा ते सांगायला कोल्हापुरात बघितलेलं ते, म्हणजे ते एकच बैल आणि त्याला त्याच्यात वैरण असते चकड्याला.
ती एक्का झाला एकट्याच.
हा ती पुढला सांगायला मग मी असला पाहिजे
ती तयार करायला लागणार आपल्याला.
लागेल काय
होय.
म्हणजे बैल आपले झोपली बिपली तर हा इकडे तिकडे हलायची भानगड नाही नाही तसलं तयार केलं.
हा.
आयुष्य सांगतो भैया मी त्या रायबा ते मैदानात तसं केलं का काय मला सांगतो तुला, झोपच लागणार नुसतं डोसक्यात.
हा. हम्म. हा.
रायबा नाच करायला पाहिजेत
तो वाटतंय पण काय.
असं बघ्या. आणि साहेबांचं पहिलंच मोठं मैदान होतं, त्यामुळं ते विषय झाला असेल कदाचित, तरी पण आपण प्रयत्न करत राहणार आहे 100%. रायबा शेटला पळवणारच. हे काळ्या दगडावर पांढरे त्यानं सगळे प्रयत्न झाला नाही. बाह्या शेट बघा झोपायचाच राहिलाय नुसता.
आता जागा नाही राहू दे
झोपायला ये.
होय.
बरं बरं, हर भरा काम उरकून बाहेर शेट दवाखान्यात जा, इंजेक्शन कर आणि 2-3 तास झोप. आणि बाहेरच्या पण सऱ्या सोडायच्या त्या.
सोडल्या पाहिजे वाळले तो.
घात एक नंबर घात आहे.
तेच की घरातली शिव्या देते सारखी.
काय करणार आहे ऊस?
ऊस करायचा.
नाही, मी सांगतो ते स्कीम कर की गव्हात लाव की सगळं.
हाती.
हा. अरे कधी द्यायची सरी
काय नको.
का ज्वार?
स्वार ना हो.
मग?
नको दोस्त, नको ते ऊस केला काय.
500 रुपये सरी.
500 रुपये सरी ना हो.
किती सरी आहे त्या? किती पडतील?
8-9 सरी पडते.
हा, मग 10 सऱ्यांना झालं 5,000. परत किती लाईफ टाईम सीझन.
कशाला ती कोण येत नाही.
आपण आहे की.
नाही, तिथे जाऊन ऊस केल्या चालेल.
तर हा विटू, आज विटू जाणार असं वाटतंय.
हे झालंय.
विटू देणार आहे ना पेला? हा, काय चर्चा झाली ना बा तुमची? का मैदानात कसं करतो बघून देणार आहे?
हा, आधी केलं होतं.
मग ठरवणार आहेत काय? तर विटू आज जाणार आहे दुसऱ्या दावणीला, कारण की परवाच्या व्हिडिओ दाखवली जिथं दावण जोडीदाराची वस्ती, तिथं विटू, परत तो घोडा आणि कोण आहे?
सम्राट आणि
सम्राट. सम्राटचा विषय हार्ड आहे रे.
हो.
ते तिथं जाणार आहेत. मग ते आता यायला लागली साफसफाई त्या खोलीची करायची. आणि गोंड्या भाऊ आपल्या मदतीला येते, ते रिक्षा धुवायला आलाय बघ. हा.
तुम्ही कुठं साहेब?
ये बाबा, मदतीला आलास, देवासारखा धावून आलास.
देवासारखा आला का आजारी आहे.
अरे बाबा,
हो, इकडे तब्येत बघ.
माझी पागी
ह्याची पण डिंबाले बघ.
तुम्ही का जायचं?
आधीच काय करायचं, कुठं जायचं, कुठं नियोजन काय करायचं सांगते जरा.
त्यांना साहेबांनी रिक्षा घेऊन याला म्हणायचं नाद काळजी.
हो, नियोजन राहिलं.
काळजी नाही, कुठं नियोजन करायचं?
खास त्यासाठी आलायस का दुसरं काय काम आहे?
नाही नाही, दुसरं कसं निघालो होतो.
होय, मग बास, पैसे फिटला नाही.
थांब.
फिटलं तर का आम्ही फोन केला नाही चक्क, तू डायरेक्ट विचारायला आलास कुठं पळायचं आहे नक्की.
इथं जरा चान्सेस होते रे आपल्याला.
नाही, इथं तर गाडीला येणार बाळा, बक्षीस कसं लावली ती
हो.
तीच की म्हणजे आपण
होय पडायचं आहेस काय? हा, क्वार्टरला पण बक्षीस आहे.
3 नंबरला पण आहे बक्षीस आहे.
3 नंबरला उतरणार बाबा बक्षीस. बघू काय ते दिसलं म्हणजे आजच्या वातावरण
अरे मग
मग चालतंय, मग बाबऱ्या नेतो फक्त.
हा, मग आधी ते नियोजन कर, कुठं काय आधी करायचं.
कुठं आहे ते?
त्या सोन्यासारखा ती निवडीच करतो.
तेच करतोय माहिती.
कुठं आहे सोन्या? कुठं आहे
यायला लागलाय.
सोनू? भाऊला इच्छा आहे रे घाटावर पळायची, सुलतान काढायचा आहे.
<laughs> पण इथं जरा चान्स आहे रे, चान्स आहे.
हा.
गाडी पळेल बरं का सुलतान आणि भारत, विषयच नाही.
पळेल की रे ती आता ते नशीब आपलं, पण
हा.
चान्सेस जरा इथं
जास्त.
चान्सेस आहे ते नाही, मी बाजीला काढणारच आहे, काय विषयच नाही. हे बाजी बरं बाबऱ्याच पळवायचा ना. होयच की, ते सगळं सगळं आहे, घोडा यायला लागला आहे.
हा.
कुठं आहे
बरं.
गोंड्या भाऊ.
तो? काल जातो, 2 दिवस आधी येतोय.
नाही, ते जरा काम होतं त्यांचं, ते वर राखले त्याने आता.
आता
आणि हे द्यायचं आहे बरं का, राधा द्यायचे.
हा, जाऊन दे, बरोबरीत जाऊ दे.
लावतो त्याला.
हे दोन तीन कमी होणार की राधा जाणार, हे विठू जाणार.
बरं बरं.
ते कारण आहे, खाली येणार होता तो.
त्यांचं काहीतरी महत्वाचं काम होतं रे.
आज निघणार आहे.
कोण खवाळ आहे?
राकेश.
फौजी आलं फौजी.
यात राहिलं तर दोन पंप आपल्यात मार.
किती दिवसात ना आली देऊ वेळ.
रोज येते तुम्ही, आपली तुमची गाठ आहे का?
हे सरला.
ठीक आहे.
विसरला.
विसरत नाही.
हा, बाकी.
आला का इथं तुम्ही?
जरा थांबा की, जरा थांबून दे की जरा.
काट्याच्या मागं
का लागा लगेच काही मालक औषध घेऊन आले ते.
लगेच नाही मारायचं, थोड्या वेळ तासापर्यंत मार, 1300 रुपये औषध.
संचालक मारतो.
किती वेळा होते 1300 रुपये?
दुसरे गाव नाही का झाले तर काय दोन वास ते मग मारणार का तरी?
काय करायचं?
शेण मारेल नको.
सगळं धोळा पिवळं लाल
सारखा पिशवी बाहेर काढतो.
ते नव्ह 1300 आणलंय.
आयला, 1300 आता ऊस आता त्याला सांगते का आळवणी ही घे फवारणी एक. एक नंबर फवारणी एक घे.
फवारणी घेऊया की आता कापशी.
इकडे बघ, माझा ऐक तू, त्याचं राहू दे. यातलं राहायचं ना एक दोन पंप
त्यात राहतंय तेव्हा. त्यात 10 पंप होती तरी मी आता
आणि महत्वाचं खाली हरडलंय खाली बांधावं मारलं.
जरा वाईट शॉर्टकट मार.
सगळं मारतो, टेन्शन घेऊ नको.
असं कर की पळत पळत जरा औषध मार.
मालकच येत नाही.
दोन पंप मार.
आधी मारे.
राख्या, जे राहिलं तर आपलं नाही.
आणि राहिलं
राहिलं तर.
राहिले तर त्याला प्यायला दे.
तीन दोन पंप.
तरी आपला आला, आपण आलो, चल.
तीन सऱ्याला दोन पंप, तीन चौक 12.
वाटेगाव जिंदाबाद.
राकेश येणार का निवृत्त?
मग काय चाललंय आमचं मग दोघांचं येणार आहे उद्या तरी.
ठरलंय मगाशी निवडीला.
खरं हे नाही ते हे कॅन्सल केलं, हे नेल्यात पळणार आहेत.
कारण पैसे जाते ते.
तर काय?
राशीला नामराजला का शाण्यानं बैल चांगली गाडी पळेल.
का राकेश बघ बाई प्लॅन करूनच आलाय. सुलतान नाही म्हणून या लागलास काय?
नाही नाही, सुलतानचा विषय नाही.
काय लागा?
तू काय म्हणला निवडीला आहे म्हटलं, मी काय म्हटलं जाऊया.
त्या भावाची इच्छाच आहे निवडीला पळायची.
लय दिवस झाले गेलेलो नाही, म्हटलं जाऊया मैदानात.
जाऊ, जाऊ, सोन्याची इच्छा आहे, जाऊ.
इच्छा आहे.
होय की, होय की.
ते जाऊ काय होईल.
बाई आम्हाला मदत कर पाचशे पाचशे.
टेम्पो.
ते आत्ताच OTP आलाय, त्याला द्यायला नको आता हजार.
ए, टेम्पोचं आंबे कोण कोणाचं बघ, काय कोणाचं ठरवायचं.
त्याला द्यायला नको.
बघ ना का राकेश.
कशाच?
राकेश नावानं उद्या चिठ्ठी.
होय.
चिठ्ठी आहे तिथं 1000 रुपये.
टेम्पो.
800.
800.
आहे ना?
500 तिकी भरले, 300 घालतो आम्ही.
तसं नसतंय रे, एकानंच घालायला.
टेम्पोवाला किती भाडं म्हणते?
चला राकेशच्या नावानं चिठ्ठी टाका, राकेश मधने.
राकेश मधने यांचा सुलतान.
चला टाका.
हम्म.
पैसे देतोय सोन्या आमचा. सोन्या देणार की, भाव आहे आपला.
सोन्या दे बाबा.
हा, परवा परवा.
ए, डन का?
ए,
डन का?
तेव्हा काय आता काय करताय?
ए,
आता बाबऱ्याला तर नेणारच आहे, कारण ते ते पायरा तिकडचा झालाय.
मला तर नाही अशी देत मी.
ऐ,
See you can see.
You can see असतं का नाही, मला तर लई दिसते फक्त.
अरे ही औषध आहे नाही सोन्या
एवढं उद्या जातानाच कसं
हा.
ते नग नाही तुझा हराळ, लवाळा सगळं मरते मेट्रोन.
म्हणजे हा.
हे न मरते.
मेट्रो न होय.
मेट्री.
मेट्री.
राहुल्या ती बॅग भरून
मेट्रो बसून काय याला जातच काय?
राहुल्या गणप्या.
हो, आणि तुझ्या.
तो काय म्हणतो माहिती आहे का, नुसतं मी खतर मार म्हणतो.
काय ऊस जाळशील.
त्याला ते सांगितलं.
कराडच्या पुढं.
कॉम बिम सगळं जाळशील.
कोण कोण गेली ती?
राहुल्या गणपा.
काय काय आणले आपल्या बैरणी काय आणलं बरं?
चौथी बंद.
इकडं बघायचंच नाही वैरण इकडे.
वैरणी लावली पाहिजे, वैरणी दोन्ही लावली पाहिजे आज, नाहीतर उद्या सकाळी लवकर जायला लय अवघड होईल.
हे बघा, एक जणांचं आहे पण माझं नाव सांगायचं नाही.
ए डन निवरी.
ए, निवडीत काय बाळा?
ए, नाही, नाही, पण उद्या मग आता तुझी राख्या.
अय, तू 500 देत आहेस तू.
अरे पगार झाला होणार उद्याच्या आमचा.
तुला काय करायचं?
राख्या, ए, राकेश. पण महत्वाचं जायचं उद्या कामात.
झाले.
ते नव्ह, त्याला सांग 500 द्यायला लागणार. राकेश पत्नीच्याच
बाबा आपला.
आहे का आपलं सोने आहे सोने.
नावावर गाडीमध्ये
<laughs> कसं आहे?
जाताना बघ तू येस तर ओके राख.
ओके नाही डन.
गाडी काढली तर तू काय टेन्शन घेऊ नको.
चला नेवरी डन. सुलतान, त्या सुलतान आपल्यावर चार पायरा कॅन्सल केलेलं, ह्यावेळेस पायरा झालाय फिक्स.
गाडी काढली की 2,500 त्या. होय, काय नाही होय, काय नाही होय.
झाला म्हणजे मी आलो म्हणून झाला इथं आता. झाला का नाही?
त्याचं ऐकू नका. ह्याला सांगितलं की ह्यो सांगणार त्याच्याबरोबर पळ. तो नियोजन मंत्री
कुणावर पण <laughs>
काय नाही, 100 जणांनी होय म्हणते ते न पुन्हा म्हणते ते काय करायचं.
पण तुला काय करायचं? आम्ही 100 जणांना भाई म्हणे ना 17 जण तुझ्याबरोबर पळालं बस.
अरे पण ते 100 जण आमच्यावर वेस करते तिला.
खोंड खोंड आणलं हे ना भैयानं सगळं खोंडाला आधीच मी करार माझा होता इथे तुझ्या हे सांभाळायचं काम ती बाकीचं तू करायचं.
भैयानं हा मग करतोच की भैया सीट.
आणि मग ह्योच सांग तू ह्याच्या म्हणण्यानंच त्या दिवशी वय म्हटलं, ह्योच मला फोन केला की.
ब्रह्मास्त्र आणि वैरण चालले उतरायचे आता. वैरण घेतो उतरून बरा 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 बरा. नंतर खाद्य ठेवतो. तर ही राधा बघा कशी झोपली आहे. कशी झोपलीत सगळी. ही राधा बघा कशी झोपली आपली.